नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हाला ही कथा टेक्स्टमध्ये हवी होती तर ठीक आहे, तुमच्याकरिता ही टेक्स्टमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. इथे वरती सी सीचं ऑप्शन आहे, त्याला त्याच्यावरती क्लिक करा आणि ही कथा तुम्ही टेक्स्टमध्ये सुद्धा एन्जॉय करा. नमस्कार, झेप मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, कथेच्या पुढच्या भागाला आपण सुरुवात तर करणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत या कथेला भरभरून प्रेम दिलेलं आहे, तसंच यापुढे सुद्धा द्याल अशी आशा आहे. आणि लग्नानंतर उमंगलेलं खरं प्रेम या कथेचा भाग पुढचा ऐकूयात. दहा दिवस तिच्या कानात तर फक्त तेच घुमत होतं, बाकीचे शब्द जणू हवेत फिरून विरघळून गेले होते. इथे एक दिवस त्याच्यापासून लांब राहायला जमत नाही आणि आता दहा दिवस त्याच्यापासून लांब कसं राहायचं या कल्पनेनेच तिला भरून आलेलं होतं. <clears throat> पाणावलेल्या डोळ्यांनी तिने लगेच त्याला घट्ट मिठी मारली. गालात हसत त्याने सुद्धा तिला लगेचच मिठीसुद्धा घेतलं होतं. आपापल्या आपल्याला लेट होतंय, आपण निघूयात का? त्याने तिच्या पाठीवर थोपटतच विचारलं. नाही, नको जाऊयात, आपण इथेच बसूयात. इथे तुला वाटत वाटतं आपल्याला कोणी इथे एकमेकांशी जास्त वेळ बोलू देतील? काहीसं मिश्किल हसतच त्याने विचारलं. तसं ती रागाने त्याच्याकडे पाहू लागली होती. बाहेर गेली तर तुम्ही तरी तुमचं लक्ष ड्रायव्हिंगवर असेल आणि आता ट्रॅफिकसुद्धा असेल, मग मी. तिने खाली मान घातली. ओ, मग तू माझ्या मिठीत कसं राहू शकतेस, हो ना? त्याने अगदी सिरियस भाव भावातच विचारलं. तसं तिने होकारात मान हलवली. तसा तिचा तो होकार पाहून तो मात्र पुन्हा एकदा गालात हसला होता. आपण गजाकाकांना घेऊयात, म्हणजे ते ड्राईव्ह करतील, तू तशीच बस मला मिठी मारून, त्याने विचारलं. असं कसं, ते असतील ना मग, ते आरशातून बघत असतील, कसं वाटतं ते? ती भोळेपणानेच बोलली. बापरे, हिचा इतका विचार करून झाला. त्याने मनातच डोक्याला हात लावला. बेस्ट आयडिया, आपण बाईकने जाऊयात, म्हणजे तू मला मिठी मारून बसू शकतेस आणि आपण लवकरसुद्धा पोहोचू. त्याने तिला थोडंसं लांब करतच सांगितलं. बाईक नको, त्यापेक्षा आपण नको जाऊयात ना, फॅमिली डिनरसुद्धा होईल, म्हणजे तुम्ही आता इतके दिवस नसाल ना, तर आज आपण असं दोघेच कसं जायचं बाहेर? तिने पुन्हा विचारलं. तो कौतुकाने तिच्याकडे पाहत होता. हाच तिचा स्वभाव तर त्याला आवडलेला होता. तिच्यासोबत इतकं झालं तरी तो ती अगदीच पहिल्या दिवसापासून तारासोबत चांगलं वागत होती आणि इतकं नाही तर हे लग्न टिकणार नाही हे माहीत असताना सुद्धा घरातल्यांशी नीट वागण्याचा तिचा तो प्रयत्न चालू होता. तिचं असं सहज घरात मिसळणं त्याला आवडलं होतं. त्याने कितीही नाही म्हटलं तरी तो पियाची आणि मीनाक्षीची तुलना झालीच होती. इतक्या वर्षांची ओळख असून सुद्धा कामापुरती सोडून ती घरातल्या मस्ती कधीच मिक्स झाली नव्हती आणि एक पिया होती जी सहजच मिक्स झालेली होती. आपण इथेच थांबूयात, कोणी येणार नाही, आपण इथे थांबलो आहोत हे कोणाला सांगायचंच नाही, तिने सांगितलं. तसं तो काहीसं हसू लागला. अजूनही ती त्याच्या मिठीतून काही बाजूला झालेली नव्हती. त्यांना सांगावं लागतं? त्याने विचारलं. तसं ती बारीक चेहरा करून त्याच्याकडे पाहू लागली. काही वेळापूर्वी तर माझ्याकडं बघायचं सुद्धा नव्हतं आणि आता बघ कशी चिपकून आहे, चिपकली. मुद्दाम त्याने तिला चिडवलं होतं.
ई चिपक चिपकली काय? शी, मी काही चिपकली नाही. ते तर तुम्ही असं आयत्यावेळी सांगितलं म्हणून. मला आधी का नाही सांगितलं तुम्ही इतके दिवस जाणार आहात ते? थोडंसं लांब होतच तिने पुन्हा विचारलं. म्हणजे तेव्हापासून तू हे मला असं चिपकून राहिली असतीस का? असं मला चाललं असतं, पण काय आहे ना, आज मला सुद्धा खूप कामं आहेत आणि म्हणूनच मी असं राहू शकत नव्हतो. आणि काय आहे ना, ते असं कोमेजलेला चेहरा बघायला मला नाही आवडत. तिच्या कपाळावर ओठ टेकवतच तो पुन्हा बोलला. किती वाजता निघायचं आहे? मी सोडायला येऊ का? तिने विचारलं. अजिबात नाही, मी जाईन. सकाळी चारची फ्लाईट आहे. पण पिया, मी जाईन. तू झोपल्यावर तू अजिबात उठायचं नाहीस. त्याने आवाजात जरब ठेवतच सांगितलं तसं तिने मान हलवली. आता आपण जायचं आहे की नाही? त्याने पुन्हा विचारलं. डिनर सर्वांसोबत. तिने क्यूट फेस करत सांगितलं तसं त्याने गालात हसत पुन्हा मान हलवली होती. आता इथेच उभं राहायचं आहे की बसायचं सुद्धा आहे? त्याने तिच्याकडे बघून विचारलं. बॅकपॅक? तिने विचारलं. झाली, कालच केली. तू किचनमध्ये काम करत होतीस तेव्हाच. त्याने सांगितलं तसं ती तोंड फुगून पुन्हा त्याच्याकडे पाहू लागली. मी तुला बाहेर गेल्यावर सांगणार होतो, मग वेळ कुठे होता? त्याने खांदे उडवतच सांगितलं. नेक्स्ट टाईमला नेक्स्ट टाईम मला सांगा, मी बॅग पॅक करून देईन. तिने लटक्या रागातच पुन्हा सांगितलं. सांगेन, पण सांगितल्यापासून असं तोंड पाडून बसणार नसशील तर? त्याने विचारलं तसं तिने पुन्हा मान हलवली. ती अजूनही त्याच्यापासून लांब होत नव्हती. त्यामुळे त्याने तिला तसंच आपल्या दोन्ही हातात थोडंसं वर उचलून तिला बाल्कनीत घेऊन गेला. तिला घेऊन तो तसाच तिकडे असलेल्या कौचवर बसला होता. उद्या घरी जा, मी इथं नाही तर राहून घे पाहिजे तितकं. तिचे केस मोकळे करत पुन्हा त्याने सांगितलं. जाईन दोन दिवसांनी. तिने त्याच्याकडे बघितलं. आता धमाल असेल ना? तो तिचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत होता. मला फोन लावाल ना झोपताना व्हिडिओ कॉल? तिने विचारलं तसं त्याने डोळे मिचकावतच होकारसुद्धा दिला होता. कमी भटका आणि अभ्यासावर फोकस करू द्या. तो तिला लहान मुलांसारखं सर्व गोष्टी समजावून सांगत होता. तुम्ही इथं नाहीत म्हणून तुम्ही राहुल सर, I mean राहुलला सांगितलं? अचानक तिला आठवलं तसं त्याने विचारलं. हं, उद्यापासून मी नाही आणि प्रथमेशसुद्धा दोन तीन दिवस दिल्लीला जाणार आहे. सो त्याने खांदे उडवले आणि त्याचं पुढचं वाक्य ती समजून गालातच हसली. तुम्ही नेहमीच असे खडूसपणे वागता का? केतनची पॉकेटमनी कमी का केली? प्रथमेशवरून तिला अचानक केतन आठवला तसं तिने विचारले आणि त्याने मनातच डोळे गोल फिरवले. तिला आता या क्षणीसुद्धा बाकी सर्व आठवत होते. त्यात तो रोमॅन्टिक डिनर सोडून त्याने फॅमिली डिनर निवडलं होतं आणि आता सुद्धा तेच विषय चालू होते. त्याने एका क्षणासाठी डोळे बंद करून घेतले. हा की इतकी स्वीट आहे, त्याने मनातच स्वतःला विचारलं. तुम्ही त्याला पिकनिकसाठी सुद्धा नाही म्हटलं ना? तिने पुन्हा तिचा प्रश्न विचारला. खूपच चोंबडेपणा केलेला दिसतोय त्यानं. डिनर झालं की त्यालाच आधी भेटायला पाहिजे. तो हळूच पुटपुटला, पण तिने ते ऐकलंच होतं. का आता त्याला सुद्धा ओरडणार आहात का तुम्ही? तो लहान आहे अजून, कशाला उगाच त्याला आतापासून ऑफिसला बोलवताय? तिने विचारलं तसं तो भुवया उंचावूनच त्याच्याकडे तिच्याकडे पाहू लागला. लहान आहे तो, आता ऑफिस नाही जॉईन करणार तर कधी करणार? त्याने पुन्हा विचारलं.
तो आजोबांना सुद्धा मदत करतो ना, मग सर्वच ताण पडेल ना. अजून त्याचे मस्तीचे वय आहे. त्याच्या मिठीतून थोडे लांब होत ती बोलली तसं त्याने तिला पुन्हा आपल्या मिठीत ओढून घेतलं. आपल्या भावाच्या बाजूने ती बोलते हे त्यालाही मनापासून आवडत होतं, पण तरीही तो त्याचा निर्णय थोडी ना बदलणार होता. अजिबात लांब नाही व्हायचं. आधीच बाहेर जाण्याचा प्लॅन तू कॅन्सल केलायस. आणि त्याने सांगितलं तसं त्याच्या मिठीत बसूनच तिने त्याच्याकडे बघितलं. त्याचं पॉकेट मनी आणि पिकनिक, तिने पुन्हा तोच प्रश्न काढला. अजिबात चेंजेस होणार नाहीत. आता तू जर जर तू तुझं ऐकलं ना तर तू नेहमी त्याची वकिली करत बसशील माझ्याकडे आणि त्यांना तुला सांगायला निमित्तच हवं असेल. त्याने कडक शब्दात सांगितलं. नाही म्हणून ती वाकडं तोंड करून त्याच्याकडे बघू लागली होती. पिऊ, बिलकुल नाही. आधीच त्याने खूप ड्रामा करून झाला आहे. आता तू त्यावर बिलकुल ड्रामा करायचा नाहीये, समजलं? त्याने स्पष्ट शब्दात सांगितलं, पण तसं तिने त्याला तोंड वाकडं करूनच दाखवलं होतं. खडूस. ती तोंडातल्या तोंडातच पुन्हा पुटपुटली. काय बोललीस? त्याला ऐकू गेलं नव्हतं, पण त्याने ते बघितलं होतं. काही नाही, तिने तोंड वाकडं करतच सांगितलं. थांब, जे बोलली ना त्यांनाच विचारतो, म्हणतच त्याने तिच्या ओठांवर ताबा ठेवला. ती सुद्धा त्याला मात्र प्रतिसाद देऊ लागली होती. दादा माझी पॉकेटमनी वाढवेल. त्या तिघी बसलेल्या तिकडे जाऊन केतनने सांगितलं. शक्यच नाही. दादा बोलला ना म्हणजे त्यात चेंजेस होणारच नाही. रिद्धीने रीग ओढली. बेट. केतनने हात पुढे केला. तू काय म्हणून करून आला आहेस? ताराने डोळे बारीक करत विचारले. वहिनीला सांगितले. केतनने डोळे मिचकावत सांगितलं तसं त्या तिघींनी डोक्यालाच हात लावला. त्यांना तुझे उद्योग माहीत नाहीत का म्हणून मी त्यांना जाऊन सांगते, म्हणजे त्या स्वतःहून तुझ्या पॉकेटमनीबद्दल करायला सांगतील. स्नेहाने त्याचा कान पकडतच पुन्हा सांगितले. ए दी, मी काय केले ग असं? त्याने तिच्या हळूच हातून कान सोडवतच विचारलं. तुला असं नाही वाटत का तुझ्या पार्टीज खूप वाढल्या आहेत? आजी आजोबांना समजलं तर? पुन्हा स्नेहाने विचारलं. काही होत नाही ग, आणि तसंही सध्या निगेटिव्ह पब्लिसिटी झाली नाही तर त्याचा फायदा आपल्यालाच होईल ना. लोक फक्त पब्लिसिटीला किंमत देतात, ती पॉझिटिव्ह की निगेटिव्ह नाही बघत. केतनने तिकडे आरामात बसत घेतला आणि बोलला. तू फायनल केला आहेस, तुला राजकारणात जायचं आहे. पाठवून प्रथमेशचा पुन्हा आवाज आला. हो दादा, म्हणजे काम करेन, पण मला राजकारणात जायचं आहे, केतनने ठामपणे सांगितलं होतं. ठीक आहे, पण त्याला आज खूप वेळ आहे. सध्या तू त्याला त्या योग्य बनव. पार्टीज करण्यासाठी कोणी तुला अडवत नाही. फक्त ती पार्टी फक्त तुझ्या जीवावर होते की नाही यातलाच फरक ओळख, प्रथमेशने पुन्हा सांगितलं. राजकारणात जाणार आहेस तर ज्यांच्यासोबत तू पार्टीला जातोस ते तुझ्यावर मागून हल्ला करणार नाही याची काळजी घे, प्रथमेशने सांगितलं तसं ते चौघे मात्र शांतपणे बसले होते. दादा, अरे पण आतापासून ते कशाला? त्याने कपाळावर आट्या पाडतच पुन्हा विचारलं. कारण तुझा एक मित्र अपोजिट पार्टीमधल्या माधवराव देव देसाईंचा मुलगा आहे, प्रथमेशने सांगितलं तसं केतनने खाली मान घातली होती. दादा गेला का? विषय बदलत त्याने पुन्हा प्रथमेशने विचारलं तसं तिघांनी मान नकारार्थीच हलविले. जास्त लेक्चर न देता कानपिळणी करायची सवय त्याने मात्र कुणालकडूनच घेतलेली होती. केतन, उद्या ऑफिसला ये, धमाल येणार आहे. मला यायचं होतं पण मी बाहेर आहे, मिश्किल हसत सांगितलं तसं ते चौघे कपाळावर आट्या पाडून बघू लागले. प्रथमेशने थोडक्यातच त्यांना राहुलचं वागणं सांगितलं होतं. सिरियसली दादा तर चेंज झालाच आहे, पण यार सॉलिड तरीच त्या राहुलदादांच्या तोंडावर बारा वाजले होते. मी उद्या ऑफिसला येतोय, केतन खूपच खुश होत बोलला होता. ए मला सुद्धा यायचं आहे, बारीक तोंड करतच त्या तिघी बोलल्या. ए चुचू, तुमची फी फील्ड वेगळी, प्रथमेशने त्यांना चिडवतच सांगितलं. ते पाच जण तिकडेच मस्ती करत होते. काय रे, तू बाहेर जाणार होतास ना जेवायला? बायको आली नाही वाटतं सोबतच? आजींनी कुणालला चिडवलं तसं कुणाल रागातच पियाकडे बघून हसू लागला. तिने गप्प खाली मान घालून घेतली. तसं सर्व जण डिनरला खाली जमले होते आणि आता अचानक कुणालचा डिनर प्लॅन चेंज झाल्यामुळे सर्वच त्याला चिडवत होते. आता त्यात पुढे आजी होत्या. मगाशी त्यांना चिडून तो बाहेर पडला होता. अशा त्या थोडी ना सोडणार होत्या. दादा तुझ्यासोबत डिनरला यायला वहिनी नाही बोलली, कार्तिक अगदी तालासुरात बोलला. केतन खाली मान घालून गप्प बसला होता. कुणालसोबत खास भेट झाली होती त्याची. कार्तिकला मागून साथ द्यायला बाकीची वानरसेना लगेचच उतरली होती. कुणाल, आई बोलताय ते खरं आहे का? डिनर प्लॅन कॅन्सल झालाय? सिद्धी काकीने अगदी भोळं बनूनच विचारलं आणि एकच सर्वां सर्वांचं हसू लागले. सिद्धी काकी सुद्धा गालात हसल्या होत्या. कुणालने रागातच एका बाजूला बसलेल्या पियाकडे बघितलं तर ती सुद्धा खाली बघूनच गालामध्ये हसू लागली होती. त्याला अजून राग आला तसं त्याने टेबल खालूनच तिचा तिला एक चिमटा काढला तसं ती जोरातच ओरडली. काय गं, काय झालं? सर्वांना माहीत होतं, पण तरीही सर्व जणांनीच त्यांची मजा घ्यायचं ठरवलं होतं. अगं आजी, आपल्याकडे सध्या डास खूप झालेत, वहिनीला चावला असेल हो ना वहिनी? कार्तिकने विचारलं. आ, मलाही चावला डास. एक एक करून सर्वच वानरसेनेला डास चावत होते. कुणालने त्यांच्या नाटकीपणाला बघून गालातच हसत होकारार्थी मान हलवली. दाखवत नसला तरी हे असं फॅमिली डिनर त्यालाही आवडलं होतं आणि ते दहा दिवसांचं एकदा चिडून घेऊन तो स्टॉक पूर्ण करून घेत होता. सर्वच खूप खुश होते. ते दोघे गेले असले तरी त्यांनाही मस्ती आणि असा टाईम स्पेंड करायला मिळाला नसता हे मात्र सर्वांना माहिती होतं. मनोमन पियाला thank you बोलून त्या दोघांना चिडवण्याचं काम सर्वच करत होते. आजीसुद्धा मनातून पियाचं खूपच कौतुक करत होत्या. Thanks. म्हणजे आपण दोघेच डिनरला गेलो असतो तर खरंच हे मिस केलं असतं मी. रूममध्ये येताच कुणाल पियाला बोलला तसं पिया फक्त गालात हसली होती. आज थांबली नाहीस, मला वाटलं आज सुद्धा किचनमध्ये आवरत बसशील. तिला दरवाजा लॉक करून करताना बघून तो बोलला. थांबलेली, पण तुम्ही उद्या जाताय ना म्हणून मला काहीच करू दिलं नाही, लवकर पाठवलं. गालात हसत ती फ्रेश व्हायला गेली. तो सुद्धा गालात हसतच तिच्याकडे बघत होता. बघा, बोलली ना फॅमिली टाईम. तसंही तुम्ही खूप कमी वेळ असता घरात, सर्वच मिस करतात तुम्हाला. त्याच्या छातीवर डोकं ठेवून ती बोलली. हं, झोप आता. तिच्या केसांवरून थोपटतच तो बोलला. तसं मात्र ती अनामिश नजरेने त्याच्याकडे पाहत होती. ती तो मात्र डोळे बंद करून तिच्या केसावरून हात फिरवत होता. पोहोचल्यावर फोन करा, वेळेवर जेवण करा आणि मला रोज फोन लावा, तिने पाणवलेल्या डोळ्यांनी सांगितलं. ती तो मात्र डोळे बंद ठेवूनच होमध्ये मान हलवत होता. तसं तिने पुढे होऊन त्याच्या ओठावर ओठ टेकवले आणि त्याला ती किस करू लागली. तसा तो तिला साथ देऊ लागला होता. विरहाच्या आधीची रात्रीच्या आठवणी जमवत ते एकमेकांच्या मिठीतच झोपले किंवा फक्त झोपेचं नाटक करत होते. कुणालची जाण्याची वेळ झाली तसं त्याने त्याचं आवरलं आणि पियाच्या कपाळावर ओठ टेकवत तो तिथून निघून गेला.
त्याने तिला बजावलं होतं म्हणून ती अजिबात उठली नव्हती. ती जागी आहे माहीत असूनही त्याने तिला आवाज देऊन उठवलं नव्हतं. गजाकाका खाली गाडी घेऊन तयारच होते. त्याने रूमचा दरवाजा बंद केला तसे तिने डोळे उघडले. बंद खिडकीच्या आतून लपूनच त्याला ती जाताना पाहू लागली होती. त्याने जाताना एकदा वरती खिडकीकडे बघितलं. त्याला माहीत होतं ती बघत असणार खिडकीतून, पण ती बाहेर येणार नाही हे सुद्धा माहिती होतं त्याला. त्याने फक्त खिडकीच्या दिशेने हात उचलून बाय केलं आणि गाडीत बसला. तिचेही डोळे पाणावले होते. तिनेही तिथूनच लपून त्याला बाय केलं आणि गाडी दृष्टीआड होईपर्यंत ती तिकडेच उभी राहिली होती. कसं आहे ना प्रेम हे, <laughs> अनोळखी नात्यांचं मिलन म्हणायचं. फक्त दहा दिवसच होते तरी त्यांना हा दुरावा नकोसा वाटत होता. गाडीत बसल्यावर त्याने डोळे बंद करून घेतले तरी ते सुद्धा डोळे बंद करून बेडला टेकून बसली होती. दोघांच्या मनात एकच विचार चालू होता, आपण त्याच्या तिच्या प्रेमात इतके कधी गुंतलो हे आता हा काही दिवसांचा विरह सुद्धा इतका का बरं बोचरा वाटतोय. अगदी दोन महिन्यांपूर्वी अनोळखी असलेली ही ती आता आपल्याला इतकी जवळची का वाटू लागली. नको असलेलं लग्न, त्यात आपलं जुनं रिलेशन. त्याला मीनाक्षीची आठव मीनाक्षी आठवलीच आणि त्यासोबत त्याचं नातंसुद्धा. इतकी ओढ कधीच त्याच्या नात्यात नव्हती. कितीतरी दिवस तो कामासाठी नेहमी बाहेर असायचा. आताही त्याला राहावं राहावं लागणार होतं. पण आधी कामात असला की त्याला कोणाचीच आठवण येत नव्हती. मीनाक्षीसोबत दिवसातून एकदा तरी तिने कॉल केला तर बोलायचंच, नाहीतर कधीतरी ते सुद्धा नसायचं. पण आता तसं नव्हतं. पिया आणि तो आता रात्रभर एकमेकांच्या मिठीत वेळ घालून सुद्धा ऑफिसमध्ये कितीही कामात असला तरी तो तिला बघत होता. कितीतरी वेळा तिला सी सी टी व्हीमध्ये बघून त्याचं समाधान व्हायचं आणि मग मुद्दाम तो केबिनमधून बाहेर पडून ती असायची तिकडे जायचा, नाहीतर तिला दुसऱ्या ठिकाणी बोलावून घ्यायचा. ऑफिसमध्ये असले की असंच असायचं. तर आता त्यांचं आणि दहा दिवस फक्त फोनवरच बघायचं होतं. त्याचबरोबर नेमकेच बोलणं करू शकत होते ते, भेटणं तर शक्यच नव्हतं. त्या विरहाच्या कल्पनेने त्याच्या डोळ्यातून एक अश्रू बाहेरसुद्धा आलाच होता. ती सुद्धा त्याच्याच विचारात हरवलेली. क्रश होता तो तिचा. कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की त्याला भेटेल म्हणून ती म्हणून आणि आज त्याच्यावरच हक्क सांगत होती. किती विचित्र पद्धतीने लग्न झालेलं आणि त्यानंतरचं राग चिडवणं आणि त्याला घाबरणं सर्व आठवत होतं तिला. कधी त्याच्या इतक्या जवळ गेली की आता त्याच्याशिवाय राहायची इच्छासुद्धा नव्हती. त्याच्या मिठीशिवाय झोप येणं शक्यच नव्हतं. गेल्या दोन महिन्यातला प्रवास पूर्ण तिच्याही नजरेसमोरून जात होता. झोप आता, जास्त वेळ जागी राहू नकोस, काळजी घे, लव्ह you. तिच्या फोनवर त्याचा मेसेज झळकला तसं डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याने अजूनच जोर धरला. फोनवरच ओठ टेकवले होते तिने. Happy journey, love you. तिनेही लगेचच रिप्लाय दिला आणि काळजी घे म्हणून सांगितलं. तिच्या फोनवर त्याचा मेसेज झळकला तसं डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याने अजूनच जोर धरला होता. लग्नानंतरचा पहिलाच दुरावा, तोही दहा दिवसांचा आणि त्यांना आत्ताच अगदी काही मिनिटातच ते नकोसं झालेलं. त्याने पुन्हा डोळे बंद करून घेतले. बंद डोळ्यांसमोर तिचं येणार होती माहीत होतं. तिला बघितलं तसं चेहऱ्यावर एक स्माईल सुद्धा आली होती.
आणि उशीला कवटाळून घेत तो सुद्धा तो झोपलेला तिकडे हात फिरवत तिने डोळे बंद करून घेतले. कितीतरी वेळ त्याच्याच विचारात हरवली होती ती. कधीतरी उशिराच तिला झोप आली होती. उशिरा झोप आलेली. इतर वेळी नक्कीच ती उशिरापर्यंत झोपून राहिली असती तर, पण आज तर तिला असंच झोपून राहण्याची इच्छासुद्धा होत नव्हती. लवकरच उठून तिचं आवरून ती खाली आली होती. दोन दिवसाआधी इलेक्शन चालू होतं. आज त्याचा निकाल लागणार होता. त्यामुळे घरी वातावरण थोडंसं गंभीर होतं. त्यात प्रथमेश अन कुणाल दोघेही घरी नव्हते. प्रथमेश काही वेळापूर्वीच दिल्लीसाठी तो निघून गेलेला होता. त्यासोबतच सर्व हॉलमध्ये जमा होते. नेहमीपेक्षा तशी शांतताच होती. रवी काका आणि आजोबा घरीच असलेल्या ऑफिसमध्ये होते. राजकारणाचा तसाही काहीही परिणाम ते इतर कशावर होऊ देत नव्हते. त्यामुळे बाकीच्यांचं रुटीन नेहमीप्रमाणे चालू होतं. पियाने तिचं आवरलं तसं सर्वांचा निरोप घेऊन कॉलेजला निघून गेली होती. किती दिवसात येशील? तिने विचारलं. काय मगाचपासून हा प्रश्न तू तीन चार वेळा विचारला आहेस. तिने तिच्याकडे वैतागून पाहिलं. हो, आणि कालपासून निदान दहा ते पंधरा वेळा विचारला आहेस आणि त्यातल्या एकदाही तू मला प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस. तिने चिडून सांगितलं. तसं तर दोन दिवसांचं काम आहे, पण कदाचित डील होऊ शकतो, त्यामुळे नक्की सांगू शकत नाही. त्याने सुस्कारा टाकतच सांगितलं होतं. असं सांगा ना की, तिने तोंड वाकडं करूनच सांगितलं होतं. मॅडम, माझ्याशिवाय जमत नाही का? त्याने तिला कमरेत हात घालून जवळ ओढलं. त्याची आठची फ्लाईट होती म्हणून ती त्याला ओ सोडवायला एअरपोर्टवर आली होती. त्यांच्यासाठी प्रवास नेहमीचाच असल्याने घरातलं कोणीसुद्धा सोडवायला आणि आणायला सुद्धा येत नव्हतं त्यांना. आपण एअरपोर्टवर आहोत, कोणी बघितलं? तिने आजूबाजूला बघत त्याच्या मिठीतून बाहेर येण्याचा तिचा तो प्रयत्न चालू होता. हम्म केअर्स. मी तर म्हणतो मीडियावाल्यांनी न्यूजला दाखवायचंच, म्हणजे दादासारखं आपलंसुद्धा लग्न लगेचच होईल. मिश्किल हसत त्याने सांगितलं तसं तिने डोक्याला हातच मारून घेतला होता. मला दादा दहा दिवस बाहेर आहे तर बहिणीला तिकडे बोलवून घे, म्हणजे तिला त्याची आठवण येणार नाही आणि तुलाही माझी, त्यानेही तिला सांगितलं होतं. मला काही आठवण येणार नाही बघा तुमची. तो सुद्धा तसंच बोलू लागलेला होता. आणि फिरणं नाही तर तू मला नुसता ओरडा ओरडत असतोस. तिने तोंड वाकडं करतच पुन्हा सांगितलं होतं. अच्छा, मी ओरडतो? त्याने एक भुवई उंचावतच विचारलं. हो, नुसता ओरडत असतो. आईपेक्षा जास्त तू ओरडतोस. आता मी जास्त मस्त मजा करणार आहे. दीला सुद्धा बोलावून घेते म्हणजे डबल मजा. ती खूप खुश होत बोलली. फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली तसं त्याने तिला बाजूला केलं. प्रथमेश, काळजी घे आणि कॉल कर, तिने शांतपणे सांगितलं. आणि तू सुद्धा. तिच्या कपाळावर ओठ टेकवत तो गालातच हसत प्रथमेशकडे तोंड पुढे जाऊन मागे वळला. तिला हातानेच बाय करून हसतच जायला सांगितलं तसं तिने मानेनंच नकार दिला तसं त्याने तिच्याकडे लटक्या रागानेच बघितलं आणि तिने सुद्धा गाल फुगवूनच त्याला नकार दिला. तिचं काही होऊ शकत नाही मनातच त्याने विचार करून नकारार्थी मान हलवली होती आणि तिकडून निघून गेला. तो जाईपर्यंत ती तिकडेच उभी होती. तो आत निघून गेला तसं ती कॉलेजला निघून सुद्धा गेली होती. इकडे पिया कॉलेज आवरलं तसं ती ऑफिसला जायला निघाली. गजाकाकांनी गाडी तयारच ठेवून घेऊन ठेवली होती. गजाकाका, उद्यापासून तुम्ही मला घ्यायला आणि सोडवायला नाही आलात तरी चालेल, माझी मी जात जाईन, तिने गजाकाकांना सांगितलं. ती वरून शांत दाखवत असली तरी आज तिला ऑफिसला जाताना दडपण आलेलं. आता ऑफिसमध्ये जाऊन राहुल काय करेल आणि त्यावर आपण कसं रिॲक्ट करायचं समजत नव्हतं. पण दादांनी सांगितलं आहे तुला तुम्हाला अजिबात एकटीला सोडायचं नाही, ऑफिसमधून घ्यायला सुद्धा मी जात जाईन, गजाकाकांनी शांतपणे सांगितलं तसं मात्र तिने एक सुस्कारा सोडत नकारार्थी मान हलवली आणि आता पुढे काय होईल याच विचारामध्ये ती शांतसुद्धा बसली होती. वहिनी, ऑफिस झालं, गजाकाकांनी सांगितलं तसं तिने गाडीतूनच बाहेर बघितलं. जितकी भीती तिला पहिल्यांदा ऑफिसला जाताना वाटलं वाटत होती तितकंच दडपण आज तिला आलं होतं. मनावरचं ते दडपण तसंच ठेवून ती आतमध्ये तिच्या नेहमीच्याच फ्लोअरवरती गेली. पिया मॅम, तिला बघून राहुल लगेचच पुढे आला. तिच्या येण्याची वेळ झाली तसं तो कधीपासून तिचीच वाट बघत रिसेप्शनच्या इथे लक्ष ठेवून होता. तिला बघताच उठून तडक तिच्याजवळ गेला होता. त्याचं बदललेलं हे वागणं बघून सर्वच गोंधळून त्याच्याकडे पाहत होते, पण पियाने एका हुंडाच गिळला होता. राहुल सर, तिने कपाळाला आट्या पाडतच त्याला हाक मारली. प्लीज मला सर नका बोलू, त्याने सांगितलं तसं तिने एक सुस्कारा सोडला. राहुल सर प्लीज मला इथं इतक्यात तरी कोणाला काही सांगायचं नाही, त्यामुळे तुम्ही मला हे असं मॅम वगैरे बोलू नका ना प्लीज. आधी पिया बोलायचं तसंच बोला, तिने सांगितलं. पण मॅम, कुणाल सरांशी माझं बोलणं झालेलं आहे, त्यांनी माहिती आहे ते, तिने त्याला समजवण्याच्या सुरात कुणालचं नाव घेऊनच सांगितलं. सॉरी, म्हणजे मी आजपर्यंत तुम्हाला खूप बोलले, त्याने खाली मान घालून तिची माफी मागितली. म्हणूनच तुम्हाला ही स्पेशल ट्रीटमेंट मिळाली होती. गालात हसू दडपत ती पुटपुटली. माहिती येथे माहिती इफेक्ट येणार होता काय? त्याने मात्र ते ऐकलं नव्हतं आणि तिने मानेनेच काही नाही असं सांगितलं. Piya, I mean Piya ma'am, ते काल तुम्ही सरांना काही बोलला नाहीत ना, म्हणजे माझ्यामुळे उगाच, त्याने ओळख अडखळतच विचारलं. त्याचं ऐकून पुन्हा तिच्या भुवया ताणल्या गेल्या. दोन्ही भुवयावर का अजून मोहिते इफेक्ट तितका नव्हता आलेला. I mean मी तुला इतकं बोलत होतो त्याबद्दल. तिची नजर बघून त्याने घाम पुसतच विचारलं. त्याला पियासोबत असं घाम पुसत बोलताना बाको बाकी सर्वांच्याच भुवया उंचवल्या होत्या. नेहमी तिच्यावर ओरडणारा तो अगदी आज भिगीबिल्लीसारखा वागत होता. तुम्हाला असं वाटत नाही का की मला जे काही बोलत होता ते त्यांना माहीत नसेल? तिनेच मला तिनेच त्याला विचारलं तसं काही घाबरूनच त्याने तिच्याकडे पाहिलं. कुणाल सरांना जे सांगायचं होतं ते त्यांनी तुम्हाला सांगून झालं आहे. आता ते तुम्हाला काही बोलणार नाही, म्हणजे निदान त्यांना काही खटकत नाही तोपर्यंत तरी नाहीच नाही. पण इथं तुम्ही कोणाला ते सांगू नका, मला ते नको आहे म्हणून फक्त तुम्हाला ते सांगितलं होतं आहे सांगितलं गेलं आहे, तिने शांतपणे सांगितलं तसे मात्र त्याने होकारातच मान हलवली होती. तर प्रेक्षकांना, हा होता कथेचा एक भाग. या कथेचे सर्व भाग इथून पुढचे पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा एन्जॉय करा. भेटूयात कथेच्या नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.